नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचा आजचा दिवस सुखासमाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. संकष्टी चतुर्थी आपल्या हिंदू धर्मात चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. चतुर्थीचा दिवस हा गणपतीला समर्पित असल्यामुळे या दिवशी काही उपाय केल्यास तुम्हाला त्याचे निश्चितच फळ मिळते. प्रत्येक महिन्यातील चतुर्थी ही कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरी केली जाते आणि प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला विविध नावाने ओळखली जाते, अतिशय शुभ मानली जाते. गणपती बाप्पांना समर्पित आहे. तसेच उद्या याच दिवशी चतुर्थी आल्याने या दिवसाचे महत्त्व अजूनच वाढले आहे. या योगावर गणपती बाप्पांची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व संकटे, समस्या दूर होतात. तसेच आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. मुलांच्या प्रगतीसाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी हे व्रत करणे खूप महत्त्वाचे आहे आणि खूप शुभ मानले जाते. तसेच हे व्रत केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात व कोणत्याही महत्त्वाच्या कामामध्ये यश मिळते आणि त्यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये आनंद येतो, सर्व दुःख दूर होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय केल्याने आपल्याला त्याचे निश्चितच चांगले फळ मिळते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संकष्ट चतुर्थी या दिवशी उपवास नाही केला तरी पण चालेल, पण आईने मुलासाठी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे ही एक वस्तू. सर्व दोष, संकट, विघ्न, अडथळे दूर होतील. तुमच्या कामात जर अडथळे येत असतील ते दूर होतील. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्याचबरोबर मुलांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये यश मिळेल. त्यामुळे अगदी सोपा आणि साधा उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तो उद्या संकष्ट चतुर्थीला नक्की करा आणि माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओमध्ये पुढे आपण बघणारच आहोत की हा उपाय आपल्याला दिवसभरात कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे आणि कसा करायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. उद्या हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो तुम्हाला शक्य होईल त्यावेळी तुम्ही हा उपाय करू शकता. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो उपाय आपल्याला ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितला गेला आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुमची मुलं लहान असोत किंवा मोठी, आईने हा उपाय मुलांसाठी नक्की करा. हा उपाय मुलं आणि मुली या दोघांसाठी देखील करायचा आहे. त्याचप्रमाणे तुमची मुलं जर बाहेर शिकायला असतील किंवा कुठं बाहेर गावी गेलेली असतील तर हा उपाय कसा करायचा हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
प्रथम पूज्य गणपती बाप्पा आणि विघ्नहर्ता. आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न हरणारे हे गणपती बाप्पा सर्वांच्या इच्छा सहजच पूर्ण करतात. परंतु त्यांना असे छोटे मोठे उपाय आपण जर त्यांच्यासाठी केले, म्हणजेच ही सेवा केली, तर ते आपल्याला अजूनच त्याचे दुप्पट फळ देऊ शकतात. एवढे गणपती बाप्पांचे प्रभावी उपाय कामी येतात. त्यामुळे तुम्ही हे उपाय करणे गरजेचे आहे. त्यामुळे गणपती बाप्पांची सेवा तुमच्याकडनं घडेल. गणपती बाप्पांना कला, विज्ञान, बुद्धी आणि विघ्नहर्ता देव मानला जातो. सर्वांच्या आयुष्यातील विघ्न अगदी सहजच हरणारा हा गणपती बाप्पा. विद्यार्थ्यांसाठी तो ज्ञान आणि बुद्धी वाढवणारा देवता आहे आणि म्हणूनच शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होण्यासाठी गणपती बाप्पांची सेवा पूजा केल्यानंतर आपल्याला त्याचे फळ मिळते. त्याचबरोबर प्रथम पूज्य म्हणजे कोणत्याही तुम्ही शुभ कार्याला सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांना आधी त्यांची पूजा करतात, त्यांचे नामस्मरण करून बाकीच्या कार्यांना सुरुवात करतात. आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला मुलांसाठी करायचा आहे. जर तुमची मुले अभ्यासात प्रगती त्यांची नसेल किंवा मुले अभ्यास करत नसतील, मुलांचं अभ्यासात मन लागत नसेल, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसेल, काही कालांतरापूर्वी तुमची मुले खूप हुशार होती परंतु आता अभ्यासात कमी असल्याचे जाणवत असेल, तुमची मुले हट्टीपणा करत असतील किंवा सांगितलेले कोणतेही काम ऐकत नसतील किंवा मुलांची कोणत्याही क्षेत्रात प्रगती होत नसेल, काही मुलांना खूप शिकलेले असूनसुद्धाही नोकरी मिळत नाही, त्यांना नोकरीत यश मिळण्यासाठी किंवा लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतील त्यांचा विवाह जुळून येत नसेल तर मुलं सतत आजारी पडतात, मुलांच्या आयुष्यात वारंवार संकटं येतात, त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात, त्यामुळे त्यांना नोकरीत यश मिळत नसेल किंवा अभ्यासात प्रगती होत नसेल तर या सर्व समस्या, हे सर्व अडथळे दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे तो तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे. स्नान करताना स्नानाच्या पाण्यात चिमूटभर हळद आणि मीठ टाकायचे आहे. शुचिर्भूत झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील सर्व देवतांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची पूजा देखील तुम्हाला करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करताना गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर त्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे किंवा ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप देखील करू शकता. गणपती बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर जे तीर्थ आहे ते तीर्थ तुम्हाला मुलांना द्यायचं आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले, दुर्वा व्हायच्या आहेत. गणपती बाप्पांना जास्वंदीचे फूल प्रिय असल्यामुळे तुम्ही जास्वंदीचे फूल आणि दुर्वा नक्की अर्पण करा. धूप दीप दाखवून नंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांची नैवेद्य आरती झाल्यानंतर हा जो उपाय आहे तो आपल्या मुलांसाठी तुम्हाला करायचा आहे. तो उपाय करताना दोन वस्तू लागणार आहेत, तर तुम्हाला दोन सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. सुपाऱ्यांचे दोन प्रकार असतात, एक खाण्याची सुपारी आणि एक पूजेतील सुपारी. तर पूजेमध्ये वापरतो ती लहान सुपारी असते, ती आपल्याला या उपायासाठी घ्यायची आहे. सुपारी वापरताना सुपारी चांगली घ्यायची आहे. पूजेमध्ये आधी तिचा वापर झालेला नसावा किंवा कुठेही खराब झालेली सुपारी नसावी.
2 सुपाऱ्या घेऊन तुम्हाला सुपारीसोबतच 2 वेलच्या घ्यायच्या आहेत. तुम्ही हा उपाय करताना दिवा प्रज्वलित झालेला असावा. तुम्ही त्याआधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे व नंतर उपायाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर त्या 2 सुपाऱ्या आणि 2 हिरव्या वेलची ज्या घेतलेल्या आहेत त्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे व आपल्या हाताची मूठ बंद करायची आहे आणि एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. त्याच्या फलश्रुतीसकट आपल्याला पठण करायचे आहे. त्यानंतर 108 वेळा ओम गण गणपतीये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक वेळा गणपतीचे संकटनाशन स्तोत्र जे आहे ते आपल्याला पठण करायचे आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांच्या प्रगतीत येणारे अडथळे दूर होण्यासाठी, त्यांना अभ्यासात लक्ष लागण्यासाठी, नोकरीमध्ये यश मिळण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यांच्यावर कोणतेही संकट विघ्न येऊ नये यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर एक लाल रंगाचा छोटासा कापड तुम्हाला घ्यायचा आहे. लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ह्या ज्या 2 वस्तू घेतलेल्या आहेत त्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि त्याची पोटली करायची आहे. त्यानंतर तुम्हाला काही वेळासाठी ही पोटली गणपती बाप्पांच्या समोरच ठेवायची आहे व त्यानंतर त्याला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती पोटली गणपती बाप्पांच्या समोरून उचलून घ्यायची आहे आणि आपल्या मुलांच्या बॅगमध्ये ती पोटली ठेवायची आहे. तुमची मुलं शाळेत जात असतील तर त्या बॅगमध्ये एका साईडला तुम्ही ती पोटली ठेवू शकता. जर तुमची मुलं मोठी असतील व ते ऑफिसला जात असतील तर ऑफिसच्या बॅगमध्ये देखील तुम्हाला ही पोटली ठेवता येते किंवा तुम्ही त्यांच्या खिशामध्ये ठेवली तरी चालेल. जेव्हा तुम्ही ही पोटली मुलांच्या जवळ ठेवता तेव्हा मुलांचे संरक्षण होत असते. मुलांच्या सोबत सतत गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो आणि यामुळेच मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. शाळेत जाणाऱ्या मुलांजवळ जेव्हा ही पोटली असते तेव्हा त्यांच्या अभ्यासात प्रगती होते. मुलं जो काही अभ्यास करतात तो अभ्यास त्यांच्या लक्षात राहतो. आणि तुमचे मुले 2 किंवा 3 असतील तर सुपारीची पोटली कोणाच्या बॅगमध्ये ठेवायची हा प्रश्न असेल तर तुम्ही ती पोटली वेगवेगळी घ्या, वेगवेगळी तयार करा आणि वेगवेगळ्या पद्धतीने गणपती बाप्पांची व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सेवा करून नंतरच तुम्ही ते दोन्ही मुलांच्या बॅगमध्ये ठेवा. हा उपाय केल्याने 100% तुम्हाला निश्चितच त्याचे फळ मिळेल. सुतक असेल, काही अडचण असेल किंवा मासिक धर्म असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आईला मासिक धर्म असेल तर स्वतः मुलांनी हा उपाय केला तर उत्तमच आहे. मुलांनी हा उपाय केला तर त्याच्या तोंडून गणपती अथर्वशीर्षाचे पठण होते, गणपती बाप्पांच्या महामंत्राचा जप होतो आणि त्यामुळे त्याचे विघ्न अजूनच सहजच दूर होतील, अडथळे दूर होतील. मुले लहान असतील तर हा उपाय वडिलांनी केला तरीही चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. शुभम भवतु.